नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंढरीच्या वारीत डोक्यावर तुळस का घेतली जाते ते सांगणार आहे. पंढरीच्या दिशेने निघालेल्या वारीत डोक्यावर तुळस घेतलेल्या बायका नजरेस पाहायला मिळतात. मग डोक्यावर तुळस घेऊन या महिला मार्गक्रमण का करत असतील? वारीत डोक्यावर तुळस का घेतली जाते? काय आहे त्यामागची श्रद्धा आणि शास्त्र? चला या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. महाराष्ट्राची शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या आषाढी वारीला नुकतीच सुरुवात झाली. ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषात सध्या आसमंत भरून टाकताना पाहायला मिळतोय. लाखो वारकरी जवळपास 250 किलोमीटरचा प्रवास करून आपल्या आराध्यांचं म्हणजेच पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेतात. पंढरीच्या वारीत ज्ञानोबा तुकोबाच्या पादुकांच्या साथीनं टाळ मृदंगाच्या आवाजात वाजत गात प्रसंगी नृत्य करत फुगड्या घालत अत्यंत भक्तिमय मार्गाने वारी पुण्याहून पुढे निघते. पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या वारीत डोक्यावर तुळस घेतलेल्या बायका नजरेस पाहायला मिळतात. आता ही तुळस डोक्यावर घेऊन या महिला का चालत असतील असा प्रश्न साहजिकच उपस्थित होणं स्वाभाविक आहे. तुळस भगवंतापेक्षाही मोठी आहे असं मानलं जातं. तुळस वंदावी वंदावी संताघरी माऊली तुळस वंदावी वंदावी अशी भावना वारीतल्या अनेक महिला बोलून दाखवतात. शास्त्रात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. तुळस ही श्री विष्णूंना प्रिय आहे, म्हणूनच तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं जातं. श्री विष्णूच्या प्रत्येक पूजेत तुळस व्हावी लागते. तर दुसरीकडे पंढरीचा विठुराया म्हणजे श्री विष्णूचं एक रूप मानलं गेलंय. साहजिकच तुळस जशी श्री विष्णूंना प्रिय तशीच ती पंढरीच्या विठ्ठलालाही अत्यंत प्रिय आहे असं मानलं गेलं आहे. तुळशी देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळस डोक्यावर घेऊन जाण्याची भावना या महिलांमध्ये पाहायला मिळते. याबरोबरच पंढरीच्या वारीत डोक्यावर तुळस घेऊन जाण्याचं एक वैज्ञानिक कारण सुद्धा सांगितलं गेलंय. वारीच्या बाबतीत बोलायचं झालं तर लाखो वारकरी रोज पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करतात असतात. अशातच लाखो श्वासोच्छ्वास दर सेकंदाला होत असतात. या उच्चवासाने हवेतील ऑक्सिजनची पातळी कमी होते. मग हीच ऑक्सिजनची पातळी संतुलित राखली जाते ती या तुळशीमुळे. डोक्यावरच्या तुळशीनं आसपासच्या 20 ते 25 फूटपर्यंतच्या हवेत ऑक्सिजनची योग्य मात्रा राखण्यास तुळस मदत करते असं सांगितलं जातं. म्हणूनच पंढरीच्या वारीला महिला डोक्यावर तुळस घेऊन चालताना दिसतात. पंढरीच्या वारीला डोक्यावर तुळस का घेतली जाते किंवा डोक्यावर तुळस घेऊन या महिला मार्गक्रमण का करतात या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असतील अशी खात्री आहे. धन्यवाद.